नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, चॅनलवर माझ्या नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण GNM 1st year 2023मध्ये विचारला गेलेला प्रश्न संवादातील अडथळे तर कुठले आहेत, 5 मार्काला टिपाली हा प्रश्न विचारला होता, तर ते आपण बघणार आहोत. तर आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर संवादातील अडथळे बघूया. तर पहिला अडथळा आहे भाषा आणि लिखाणाचा अडथळा. तर संभाषणास वापरण्यात आलेली भाषा जर लोकांना समजत नसेल तर त्या संभाषणाचा काही उपयोग नाही. उदाहरणार्थ आरोग्य शिक्षकाला इंग्रजी भाषेशिवाय दुसरी भाषा येत नसेल तर जनसमूहाला इंग्रजी भाषा कळत नसेल तर संभाषणाचा काही प्रभाव पडणार नाही. ठीक आहे, भाषा आणि लिखाणाचा अडथळा हा एक असतो. आवाजाचा अडथळा म्हणजे वातावरणातील भौतिक कारणांचा सुद्धा संभाषणावर परिणाम पडतो, म्हणजे अत्यंत गोंगाट, अतिउष्णता, अतिथंडी. तर अशा प्रकारे हा दुसरा अडथळा आहे. सामाजिक रचनेचा अडथळा म्हणजे काही सामाजिक प्रथांमुळे संभाषणात तीव्र स्वरूपाच्या अडचणी निर्माण होतात. उदाहरणार्थ घ्यायला तर समाजात विविध प्रकारच्या स्तरांमध्ये संभाषण करणाऱ्या व्यक्तीचे वय, लिंग, वैवाहिक स्थिती, शैक्षणिक, व्यावसायिक, आर्थिक स्थिती, त्या व्यक्तीची जात, धर्म यासारख्या गोष्टीमुळे अडचणी निर्माण होतात. तर सामाजिक रचनेचा हा अडथळा. तिसरा आहे यांत्रिक अडचणी म्हणजे विद्युत पुरवठा खंडित होणे, अपुरी सामग्री, दळणवळणाचा अभाव, पोस्ट कार्यात अनियमितता इत्यादी यासारख्या गोष्टींनी संभाषणात अडचणी उत्पन्न होतात. भारतामध्ये आणीबाणीच्या वेळी देखील टेलिफोन तारेने संभाषण करण्यापेक्षा प्रत्यक्ष संपर्क साधण्यास लोक जास्त पसंत करतात. विद्युत पुरवठा खंडित होणे, अपुरी सामग्री, दळणवळणाचा अभाव, पोस्ट कार्यात अनियमितता जी येते ती इत्यादी सारख्या गोष्टींनी संभाषणात अडचणी उत्पन्न होतात. भारतामध्ये काय तर आणीबाणीच्या वेळी देखील टेलिफोन तारेने संभाषण करण्यापेक्षा प्रत्यक्ष संपर्क साधण्यास लोक जास्त पसंत करत होते. पाचवा आहे राहणीमान, जीवनस्तर यातील तफावतीमुळे निर्माण होणारे अडथळे. तर भारतामध्ये दळणवळणाची काही साधने जरी अत्यंत परिणामकारक, जलद पोचणारी असली तरी ती जास्त खर्चाची असल्याने लोक त्यांचा वापर करण्याचे टाळतात. त्याशिवाय निरक्षरता, दारिद्र्य यामुळे सुद्धा दळणवळणावर परिणाम होतो. संपर्क साधत असताना जर तो संदेश व्यवस्थित दिला गेला नाही तर त्याने चुकीचा संदेश दिला किंवा घेतला जातो, त्यानेही अडथळे निर्माण होतात. तर काय तर भारतामध्ये दळणवळणाची काही साधने जरी अत्यंत परिणामकारक आणि जलद पोचणारी असली तरी ती जास्त खर्चाची असल्याने लोक त्यांचा वापर करण्याचे टाळतात. त्याशिवाय निरक्षरता, दारिद्र्य यामुळे सुद्धा दळणवळणावर परिणाम होतो. संपर्क साधत असताना जर तो संदेश व्यवस्थित दिला गेला नाही तर त्याने चुकीचा संदेश दिला किंवा घेतला जातो, त्यानेही अडथळे निर्माण होतात. त्याच्यानंतर सहावा आहे, ॲक्च्युली इथे 7 झाले तर हा सहावा आहे शरीर विज्ञानातील अडथळा म्हणजे ऐकणे व अभिव्यक्ती यातील अडचणी वा दोष. त्याच्यानंतर मानसिक अडथळा म्हणजे काय तर भावनिक असंतुलन, भीती, अस्वस्थपणा इत्यादी. पर्यावरणातील अडथळा म्हणजे गोंगाट, नीट न दिसणे. दहावा आहे सांस्कृतिक म्हणजे रूढी, विश्वास, धर्म, दृष्टिकोन, ज्ञानाची पातळी इत्यादी धार्मिक अडथळे म्हणजे सांस्कृतिक अडथळे येऊ शकतात. म्हणजे रूढी काही गोष्टींवरती रिलिजन वाईज असतात, रूढींवरती काही रूढींमुळे विश्वास नसते, धर्मामध्ये येतो की आमच्या धर्मात ही गोष्ट केली जात नाही अशा प्रकारचं, किंवा जातींमध्ये नॉनव्हेज खाल्लं जात नाही किंवा त्याच्या अशा प्रकारच्या बऱ्याच अडथळे निर्माण येतात. तर आपण जर सगळ्यांना एकत्र करायचं तर सांस्कृतिक अडथळे निर्माण होतात. तर अशा प्रकारे संभाषणातील किंवा संवादातील अडथळे आहेत. तर भाषा लिखाणाचा अडथळा, आवाजाचा अडथळा. तर तुम्ही ॲक्च्युली जर तुम्हाला म्हणजे तुम्ही संवादातील अडथळे असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर भाषा आणि लिखाणाचा अडथळा, संवाद आवाजाचा अडथळा, ठीक आहे, सांस्कृतिक अडथळा, असे म्हणजे मुद्दे लिहायचे आहेत असं ॲरो करून एक प्रकारचे. आणि त्याच्यानंतर त्याचे एक्सप्लेनेशन आता मी दिले तसं लिहायचं आहे, म्हणजे बघायला तुम्हाला एक्झाम पेपरमध्ये छान वाटतील. GNM 1st इयरला हा विचारला गेलेला प्रश्न आहे 2023च्या क्वेश्चन पेपरमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि ते लिहू शकता. तुमच्या नर्सिंग ट्युटरने ज्या नोट्स दिलेल्या असतात किंवा सांगितलेलं असतं तेही तुम्ही फॉलो करू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, अभ्यास करा. धन्यवाद.